वळती येथे 9 डिसेंबरला महाकालीची यात्रा. भारतातील दुसरे आणि महाराष्ट्रातील पहिले महाकालीचे मंदिर. भारतातील दुसरे आणि महाराष्ट्रातील पहिले महाकालीचे मंदिर हवेली तालुक्यातील उरुळी कांचन जवळील वळती या गावामध्ये महाकाली ट्रस्टचे मुख्य विश्वस्त आणि पुजारी भरत पवार यांनी उभारलंय. महाकाली मातेचं मंदिर भारतातील कोलकाता येथे कालीघाट या ठिकाणी आहे. याच कालीघाट मंदिराची अगदी हुबेहूब प्रतिकृती तसेच महाकालीची मूर्तीही या ठिकाणी स्थापन करण्यात आली आहे. वळती तालुका हवेली येथे 9 डिसेंबर 2023 रोजी महाकालीच्या मूर्तीची तसेच मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. वर्षपूर्ती सोहळ्यानिमित्त वळती येथे 9 डिसेंबरला मंदिर परिसरामध्ये यात्रेचं आयोजन केलेलं असून यावेळी सकाळी 7 वाजता अभिषेक, 8 वाजता होम हवन, दुपारी 12 वाजता आई महाकालीची पालखी आणि मिरवणूक काढण्यात येणार असून त्यानंतर महाप्रसाद होणार आहे. तर सायंकाळी 5 वाजता हरिभक्त परायण रेश्माताई काकडे यांचं कीर्तन होणार असून त्यानंतर सामाजिक क्षेत्रांमध्ये तसेच विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या महान व्यक्तिमत्वांचाही या ठिकाणी सन्मान करण्यात येणार असल्यानं भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने यात्रेमध्ये सहभागी होऊन सहकार्य करावं असं आवाहनही महाकाली देवस्थानचे मुख्य विश्वस्त भरत पवार यांनी केलंय.
जय महाकाली. मी गुरुवर्य भरत पवार, महाकाली शक्तिपीठ वळती. हे वळती उरुळी कांचन शेजारी, तालुका हवेली, जिल्हा पुणे इथे हे मंदिर स्थापित आहे. या मंदिराचे स्थापना करण्यामागचा उद्देश म्हणजे आई महाकालीनं जो साक्षात्कार दिला त्या सांगण्याप्रमाणे ह्या जागेची निवड केली. या जागेचीच का निवड केली? कारण ही एका विधवेची जागा आहे आणि धुमावती ही आपल्या महाकालीच्या अवतारामध्ये एक अवतार आहे. त्या आदेशाप्रमाणे हे मंदिर स्थापित झालं. तर या मंदिरामध्ये जे लोक येतात, भाविक भक्तांना आई महाकालीच्या अनुभूतीचा आणि त्यांच्या आशीर्वादाची कृपादृष्टी होऊन ते लोक खूप आपल्या जीवनामध्ये सुखी होतात. मी भरपूर लोकांना विनंती करेन की ज्याच्या काही समस्या असतील त्यांनी या आई महाकाली मंदिरामध्ये यावं आणि स्वतः आई महाकालीच्या मंदिराची आणि इथल्या वातावरणाची अनुभूती घ्यावी. जर काही तुम्हाला अडचणी असतील, समस्या असतील तर त्या समस्येचं नक्की निवारण होईल. यापूर्वीसुद्धा जे लोक समस्या घेऊन आले ते लोक आज जीवनामध्ये खूप सुखी झाले. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या असतील. आणि मंदिराचं महत्त्व सांगायचं म्हणजे हे मंदिर कालीघाट मंदिर प्रतिकृती आहे. ते मंदिर कोलकाता या ठिकाणी कालीघाट या ठिकाणी स्थापित आहे. या मंदिराची सेम प्रतिकृती आपण इथं बनवायचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे ही महाराष्ट्रात पहिली आणि भारतामध्ये दुसरी ठरलेली आहे. जय मा. 9 डिसेंबर 2023 रोजी आई महाकालीच्या मूर्तीची स्थापना केली आणि आई महाकालीच्या मंदिराची सुरुवात झाली. आता या मंदिराला येत्या 9 डिसेंबर वार सोमवार या दिवशी एक वर्ष पूर्ण होईल. यावर दिवशी आई महाकालीची पालखी बाहेर निघेल आणि पालखीच्या सोहळ्यासाठी आणि आई महाकालीच्या यात्रेसाठी तुम्ही इथं उपस्थित राहा. कार्यक्रमाची रूपरेषा आहे. सकाळी 7 वाजता आई महाकालीचा अभिषेक होईल. 8:30 वाजता होम हवनची सुरुवात होईल आणि ठीक दुपारी 12 वाजता आई महाकालीची पालखी प्रस्थान करेल. आई महाकालीची पालखी परत आल्याच्या नंतर इथे स्नेहभोजनाचा कार्यक्रम होईल, महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर 5 वाजता काकडेताई कीर्तनकार यांचं कीर्तन होणार आहे. त्याचबरोबर ज्यांनी काही समाजासाठी केलेलं आहे, ज्यांनी आई महाकालीच्या मंदिरासाठी मंदिर केले आहे, त्यांचा गौरव पुरस्कारही इथं होणार आहे. तरी सर्व महाकाली भक्तांनी आई महाकालीचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी कार्यक्रमात यावं.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.